मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेचे इरिगेशनचे कृषी विभागाचे अधिकारी पशुसंवर्धन विभाग जीएसडीए फॉरेस्ट आणि क्षेत्रीय कर्मचारी महसूल आणि ग्रामविकास विभागाचे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली दिकार आज 12 मार्च मध्ये साधारणपणे एकवीस टँकर चालू आहेत आणि या टँकरला या टँकरद्वारे ज्या गावांना पाणी पुरवठा असतो ज्या वाढे वस्ताना पाणी होते याचं फार मायक्रो लेवल असं पद्धतीचे नियोजन केलेलं आहे टँकरच्या खेपा व्यवस्थित होतील त्यासाठी प्रत्येक टँकरला आता खाली जी पी एस लावलेला आहे आणि त्याच्यावर त्याचं नियंत्रण केलं जातं आहे साधारणपणे दिवसाला किती सत्तावन्न आहे आज रोजी टँकरच्या आणि साधारणपणे दहा गावं एकशे एकोणतीस वाड्या वाजत्याला पाणी पुरवठा आहे आणि साधारणपणे एकतीस हजार सहाशे लोकांकरता पाणी पुरवठा जो टंचाई आराखडा केला जातो तो साधारणपणे जून अखेर केला जातो पण आत्ताच्या बैठकीमध्ये या सूचना देण्यात आल्या की या एक महिन्यासाठी टंचाई आराखडा एप्रिल पुरता रिवाइज रिवाईज करा आणि ज्या ज्या ठिकाणी आपल्याला आवश्यक आहे पाणी आणि पाणी पुरवठा असेल तर आराचे टंचे उपाय असतील त्या तात्काळ त्यांना बाबत निर्णय करा पुरंदर तालुक्यामध्ये सातत्याने सुप्रिया सुळेंकडून कुठेतरी चाराडे पोच सुरू व्हावीत अशी मागणी सुरू करण्यात आली प्रशासनाच्या वतीने त्या ठिकाणी पाहणी करण्यात आली आणि कधीपासून त्या ठिकाणी चाराडे पोच सुरू केले जाते या बाबतीमध्ये सर्वच राजकीय प्रतिनिधींकडून ग्रामस्थांकडून शेतकऱ्यांकडून अशा प्रकारची मागणी होती आहे आज रोजी सर्व जी काही आपली जनावरांची दुप्त जनावरांची आणि छोट्या आणि मोठ्या जनावरांची संख्या आहे याची पूर्ण माहिती पशुसंवर्धन विभागाकडे आहे आणि त्यांनी पूर्ण खातर करण्यासाठी आपण मागच्या चार दिवसापूर्वी सर्व ते शेत त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांची टीम पुरंदरमध्ये गेली होती आणि त्यांनी त्याचा पूर्ण आढावा घेतलेला आहे आपल्याकडं साधारणपणे आज रोजी परिस्थिती अशी की लगेच सारा मा, मा, द्यावा लागेल अशी परिस्थिती नाही आज आपल्याकडं सुका चारा बाराकेट उपलब्ध आहे काही ठिकाणी ओला चारा पण उपलब्ध आहे आणि यासाठी आपण खूप बारकाईनं जसं मी म्हणालो बघायचं तसं की बारकाईनं नियोजन करून ज्या ठिकाणी ख्रोकरी उपलब्ध होऊ शकतात त्यांचाही त्याचं हॉटस्पॉट्स आपण आयडेंटिफाय केलेले आहे आणि इंडिव्हिज्युअल लेवलवर कृषी विभाग तलाठी ग्रामसेवक आणि चारा चाराच्या बाबतीमध्ये पशुसंवर्धन विभाग याच्या यांच्या संयुक्त आपण ती करून त्याचा निर्णय केलेला आहे शासनाला ऑलरेडी मुख्य सचिवांनी या बाबतीत चा, एक बैठक घेतली आहे प्रधान सचिवांनी या विभागाच्या मध्ये त्यांनी पुनर्वसन विभागाच्या सचिवांनी पण बैठक घेतलेली आहे आणि यानुसार चारा डेपो आणि चारा त्यांच्याच्या बाबतीमध्ये इतर उपाय याचं एक धोरण लवकरच शासन निश्चित करेल आणि ज्या ठिकाणी त्या ज्या क्षणी त्या किंवा ज्या दिवशी आपल्याला ती त्यांचा असेल त्या दृष्टीने त्याचा आपण नियोजन करू याही ऊपर ज्या ज्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता आहे आणि ज्या ज्या ठिकाणी चारा आत्ता बियाणं देऊन त्याच्या पण लाभार्थीच्या आपण हे केले निवड केलेली आहे आणि त्याच्यासाठी आवश्यक तो मुबलक प्रमाणावर बियाणे पण आपल्याकडे उपलब्ध आहे आणि त्याचे नियोजन करतोय जेणेकरून पुढच्या पंच्याऐंशी दिवसामध्ये पन्नास दिवसामध्ये आपल्याला तो चारा उपलब्ध होऊ शकतो बारामतीमध्ये सुद्धा आणि इंदापूरमध्ये सुद्धा याच प्रकारचे नियोजन आहे बारामतीमध्ये मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये रवीची पेरणी जवळजवळ दुप्पट आहे नऊ हजार हेक्टर आणि त्याच्यातला बहुतांश भागा चाऱ्यासाठी लोकांनी लावले त्याच्याही बाबतीमध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये प्रत्यक्षात चाराची परिस्थिती काय आहे उपलब्धता तर किती होईल

खंडोबा देवाला करास्नान त्या ठिकाणी घातलं जातं यावर्षी पाण्याचा पाण्याचा भाव आहे त्यामुळं प्रकारे नियोजन त्या ठिकाणी करण्यात आलं आहे आणि जेजुरी नगरपालिका असेल किंवा त्या माध्यमातून काय बैठक झाली का आणि कसं नियोजन केलं जास्त जेजुरी नगरपालिकेच्या जा बाबतीमध्ये नगर त्यांचा जो पाण्याचा प्रश्न आहे मागच्या पाच दिवसापूर्वी माझ्या स्तरावर बैठक घेऊन तो आम्ही सोडवलेला आहे त्यांना टँकर पण उपलब्ध करून दिलेले आहेत जेणेकरून त्यांना जे आत्ता उंचाच्या ठिकाणी जे पाणी जात नव्हतं ती जी काही मध्ये ओरड झाली होती ती त्याच्या काही प्रॉब्लेम नाही त्यांच्या प्लांट प्लांटमध्ये सुद्धा पाणी राहील आणि टँकरलासुद्धा पाणी मिळेल अशा दृष्टीने नियोजन केलेलं आहे कडून आवश्यकता भासल्यास त्यांचं जे नियोजन ज्या क्षणी त्यांना पाणी लागेल त्या क्षणी आपण त्यांना देण्याचं पण नियोजन केलेलं आहे आपण जी यात्रा म्हणालात सोमवतीच्या बाबतीमध्ये आज आत्ता चार वाजता त्याचंही नियोजन करण्यासाठी आम्ही जेजुरीमध्ये जाऊन तिची बैठक घेत आहोत आणि त्याचे सूक्ष्म नियोजन आम्ही करू जेणेकरून यात्रेमध्ये येणाऱ्या भाविकांची कुठल्या प्रकारची गरिष्ण होणार नाही याची पूर्ण खबरदारी प्रशासनाकडून घे राज्यात सध्या दुष्काळ वाढलेला आहे आणि अशा आता सतत निवडणुका तोंडावर आहेत तर या निवडणुकांमुळे राज्यातील दुष्काळावरती किंवा लोकांकडे कुठं दुर्लक्ष प्रशासनाच्या माध्यमातून होईल का आणि जर होईल होणार नसेल तर कसं नियोजन प्रशासनाच्या वतीनं करण्यात येणार आहे पुणे जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर आमची निवडणुकीची तयारी साधारणपणे दीड महिन्यापासूनच सुरू झाली होती त्यामुळे आज रोजी निवडणुकीच्या दृष्टीनं पूर्ण जिल्हा सज्ज आहे आणि त्याच्यामध्ये निवडणुकीच्यासाठी अत्यावश्यक का जो काही मनुष्यबळ पुरवठा इतर साहित्य पुरवठा ईव्ही एमच्या बाबतीतली जी कारवाई असेल ती कार्यवाही प्लस प्रत्यक्ष प्रशिक्षणाच्या बाबतीतली कारवाई पूर्णपणे व्यवस्थित सुरू आहे आणि ती चालू राहील कुठल्याही परिस्थितीमध्ये असं नियोजनच इतकं व्यवस्थित केलेलं आहे की या बाबतीमध्ये जर यंत्रणा इलेक्शनमध्ये बिझी असेल तर त्यामुळं कुठल्याही प्रकारे टंचाईच्या बाबतीमध्ये दु त्याच्या बाबतीत कुठल्याही प्रकारे दुर्लक्ष होणार नाही यासाठी जिल्हा परिषद सी ओंनाच आम्ही त्याचे आता प्रमुख केलेलं आहे आणि त्यांच्या कारण जिल्हाधिकारी किंवा इतर अधिकारी थोडेसे व्यस्त व्यस्तवीर राहिले तरी त्याच्यातून त्याच्याकडे निश्चितपणे दररोज त्याचा आढावा घेतला जातो आणि त्याबरोबर स्पेसिफिकली सी ओ आणि त्यांची यंत्रणा त्यांना थोडंसं इलेक्शनच्या याच्यापासून थोडंसं लांब ठेवलं जे जे काही दुष्काळाची निगडीत खाती आहेत उदाहरणार्थ पुरवठा विभाग उदाहरणार्थ पाटबंधारा विभाग एम एस सी बी तुमचं पशुसंवर्धन किंवा टंचाई आणि टंचाईशी निगडीत ही जी काही यंत्रणा आहे त्यांना आम्ही निवडणुकीच्या कामापासून आता सुट्टी दिलेली आहे आणि ते फक्त आणि फक्त टंचाई पाणी टंचाई आणि टंचाई या बाबतीमध्येच ते केंद्रित होईल त्यांचं सर्व काम आणि त्यांचं लक्ष आणि मी जसं म्हणलं की अत्यंत सूक्ष्म नियोजन आणि जे आवश्यकता ते तात्काळ करणे अशा प्रकारच्या सूचना ज्या ठिकाणी आवश्यकता असेल तिथं कुठल्याही प्रकारची दप्तरगिरंगाई न करता तात्काळ निर्णय घेऊन ही जी उपाय करायची ती करण्याच्या बाबतीमध्ये सर्व अधिकार क्षेत्रीय स्तरावर दिलेले आहेत टँकरचे सर्व अधिकार प्रांत लेवलवर हो आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीनं कोऑर्डिनेशन एम एस सी बी असेल पाठबांधारे असेल त्यांच्या नियोजनातून आम्ही ते करतो आहोत आज ऐवजी आपल्याला सगळ्यात आशादायी किंवा चांगली अशी घटना बाब आहे की जे नियोजन पाण्याचं पाठबंधारे खात्याकडनं झालं होतं ते नियोजन तंततंत पाळलं जाईल आपल्याला दोन आवर्तनं मिळतील खडकवासल्यामधनं म्हणा किंवा इतर निरा डावाखालण्यामधनं जे आवश्यक आहे तेवढा पाणीसाठा आपल्याकडं आहे आणि त्याबद्दल कुठल्याही प्रकारे अडचण येणार नाही याची आमची पूर्ण खात्री आहे